माणगाव पुणे हायवेपासून फक्त 900 मीटर अंतरावर 20 गुंठे जागा विकणे आहे. नमस्कार मित्रांनो, विलेज प्रॉपर्टीच्या नवीन एका एपिसोडमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. या जागेचे ठिकाण तालुका माणगाव, जिल्हा रायगड हे आहे आणि माणगाव शहरापासून फक्त 5 किलोमीटर अंतरावर ही जागा आहे. रोड टच, संपूर्ण सपाट मातीची ही जागा आहे. या जागेला सिमेंटचे पोल मारून डिमार्केशन केले आहे. इलेक्ट्रिसिटीचा पोल जागेच्या जवळच आहे आणि छोटी नदी या प्लॉटपासून फक्त 100 ते 150 मीटर अंतरावर आहे. त्यामुळे या ठिकाणी बोरवेल केल्यास चांगल्या प्रकारे पाणी आपल्याला या प्लॉटमधून उपलब्ध होईल. छोट्या पठारावर ही जागा आहे, त्यामुळे या जागेतून हिरवेगार निसर्ग आणि डोंगरांचा व्ह्यू पाहायला मिळतो. वर्ग 1 प्रकारची एक जमीन मालक क्लिअर टायटल ही प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, या जागेपासून तालुका मार्केट माणगाव 5 किलोमीटर तसेच निजामपूर मार्केट 6 किलोमीटर अंतरावर आहे. माणगाव हे मुंबई पुणेपासून कोकणातील मध्यवर्ती ठिकाण आहे. माणगावला बस डेपो आहे, तसेच माणगाव kokan रेल्वेचे मोठे स्टेशन आहे. माणगाव रेल्वे स्थानक या जागेपासून फक्त 10 मिनिटांच्या अंतरावर आहे. तसेच मुंबई गोवा महामार्ग 4 किलोमीटर अंतरावर मिळून जातो. या जागेपासून पनवेल 100 किलोमीटर, मुंबई 140 तर पुणे 100 किलोमीटर अंतरावर आहे. रायगड किल्ला 45 मिनिटे आणि जवळील बीचेस श्रीवर्धन, हरिहरेश्वर, अरावी, दिवेआगर, दिघी पोर्ट फक्त एका तासाच्या अंतरावर आहेत. मित्रांनो, या 20 गुंठा जागेची जागेच्या मालकांना जी अपेक्षित किंमत आहे ती आहे 16 लाख, नॉन नेगोशिएबल. मित्रांनो, तुम्हाला ही जागा आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. तसेच तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि आमच्या विलेज प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत.